2 फेब्रुवारी 2024ला स्थापन झालेल्या विजय यांची TVK party सध्या देशभरात चर्चेचा विषय ठरली आहे. नुकतीच TVK पार्टीची रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये विजय यांनी एक घोषणा करताच नागरिकांमध्ये गोंधळ उडाला. यात तब्बल 39 नागरिकांचा मृत्यू झालाय. अनेक जण अजून जखमी आहेत. पण हे घडलं कसं? विजयसारख्या लोकप्रिय अभिनेता आणि राजकारणी यांच्या रॅलीला एवढी मोठी गर्दी होणं साहजिक आहेच, पण गर्दीत तो गोंधळ झाला कसा? बरं, याच विजय थलापथी यांच्याबद्दल तुम्हाला जास्त माहिती आहे का? जन्म, टॉलिवूडमध्ये पदार्पण, अनेक हिट झालेले चित्रपट आणि आता राजकारणात प्रवेश, सोबतच आत्ता घडलेली घटना, या सगळ्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Vijay Thalapathy हे जगभरात प्रसिद्ध आहेतच. त्यांच्या चित्रपटसृष्टीतल्या प्रवासासारखाच आता राजकीय प्रवासातही अनेक थरारक घटना पाहायला मिळत आहे. आता थलापती विजय चर्चेत आलेत कारण नुकतीच त्यांनी एक रॅली काढली होती. प्रचार बस, 100 फूट रुंदीचा रस्ता, जिथे बघावं तिथे गर्दी, नजर जाईल तितक्या लांबपर्यंतची गर्दी. कशासाठी? तर अभिनेता थलापती विजय यांची एक झलक पाहायला मिळावी यासाठी. हे सगळं घडत होतं तमिळनाडूमधील करूर या शहरात शनिवारी. विजय नियोजित वेळेपेक्षा 6 तास उशिरा पोहोचला, त्यामुळे त्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, जे हँडल करणं पोलिसांच्या हाताबाहेर गेलं. लोक विजय थलापतीच्या बसकडे जाऊ लागले. त्याच दरम्यान चेंगराचेंगरी झाली, लोक बेशुद्ध होऊ लागले. एक 9 वर्षाची मुलगी हरवल्याने त्याला शोधण्याची देखील विजय थलापती यांना आव्हान मिळालं. 30,000ची क्षमता असणाऱ्या ठिकाणी दुप्पट म्हणजे 60,000 पेक्षा जास्त लोकांची गर्दी झाली आणि हा सगळा प्रकार घडला. जिथे ॲम्ब्युलन्सला जाण्याची जागा नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी असताना देखील विजय थलापती स्टेजवर उभा राहून भाषण करत होते. काही लोक खाली पडले. आपल्या खाली आपण एखाद्या व्यक्तीला चिरडत आहोत याची कल्पना देखील तिथे असणाऱ्या लोकांना आली नाही आणि लोक मारले गेले. या सगळ्यात आपला जीव गमावणाऱ्यांची संख्या 39 लोकांपर्यंत गेली. मृत व्यक्तींमध्ये 18 मुले, 16 महिलांचा समावेश आहे. घटनांच्या वेळी विजय यांनी आपलं भाषण थांबवून कार्यकर्त्यांसह लोकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. त्यातूनही परिस्थिती नियंत्रणात आली नाही. घटनेनंतर मुख्यमंत्री M.K. Stalin यांनी तातडीने मदतकार्य करायला सुरुवात केली आणि मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपयांची तर जखमींना 1 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली. यावर मुख्यमंत्री M.K. Stalin हे म्हटले, ही अतिशय वेदनादायक आणि दुर्दैवी घटना आहे. जीव गमावलेल्या प्रत्येक कुटुंबियाच्या दुःखात मी आणि माझं सरकार त्यांच्यासोबत उभे आहोत. या घटनेची चौकशी करण्याचे आदेश दिले असून दोषींवर कारवाई केली जाईल. जखमींना त्वरित उपचार मिळावे त्यासाठी प्रशासनाला आदेश देण्यात आलेत. मृतांच्या नातेवाईकांना तातडीने शासकीय मदत दिली जाईल. राज्य सरकारने या संपूर्ण घटनेची चौकशी सुरू केली असून एक निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमण्यात आलाय. या आयोगाला अहवाल सादर करण्याचे आदेश दिले गेले आहेत. दरम्यान केंद्र सरकारने देखील ही घटना गंभीरतेने घेतली आहे. राज्याकडून तपशीलवार अहवाल मागवला आहे.
आयोजनातील कमतरता, सुरक्षा व्यवस्थेतील कमतरता आणि स्थानिक प्रशासनाची जबाबदारी या सगळ्या गोष्टींचा तपास केला जाणार आहे. शिवाय TVK पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांविरुद्ध FIR नोंदवण्यात आले आहेत. विजय थलापथी यांच्यावर देखील चौकशी होण्याची शक्यता आहे, कारण ही रॅली त्यांच्या नेतृत्वाखाली झाली होती. विजय यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित होऊ लागलेत आणि आता त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी मागणी देखील केली जाते. या घटनेमुळे संपूर्ण तमिळनाडू हादरलाय. विजय यांच्या राजकीय प्रवासातील ही फार महत्त्वाची रॅली होती आणि यात अशा दुर्दैवी घटनेने त्यांच्या प्रतिमेला धक्का बसलाय. राज्य आणि केंद्र सरकार या दोन्हींकडून सुरू असलेल्या चौकशा आणि आयोगाचा अहवाल आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई होणार आहे. तसंच विजयनेही यावर प्रतिक्रिया देत म्हटलंय, माझं हृदय तुटलंय, मी असह्य वेदना आणि दुःखाने थरथर कापतोय, जे शब्दात व्यक्त करता येत नाही. मी माझ्या प्रिय भावा आणि बहिणींच्या कुटुंबियांना मनापासून संवेदना आणि सहानुभूती व्यक्त करतो. आता विजय थलापथी कोण आहे हे आपण जाणून घेऊयात. जगभरात करोडो चाहत्यांची मनं जिंकणारा आणि थलपती या नावाने ओळखला जाणारा जोसेफ विजय चंद्रशेखर हा तमिळ चित्रपटसृष्टीतील सर्वात मोठ्या अभिनेत्यांपैकी एक आहे. त्याचा जन्म 22 जून 1974ला चेन्नईमध्ये झाला. विजयचे वडील SK Chandrashekhar हे एक फेमस फिल्म डायरेक्टर आहेत, तर आई शोभा चंद्रशेखर या प्लेबॅक सिंगर आणि लेखिका आहेत. त्यामुळे विजयला लहानपणापासूनच कलात्मक वातावरणात वाढवलं गेलं. त्याला एक बहीण होती, विद्या, मात्र तिचा लहानपणीच मृत्यू झाला. विजयचं शालेय शिक्षण चेन्नईमधल्या फातिमा मॅट्रिक्युलेशन स्कूलमध्ये झालं आणि पुढे लोयोला कॉलेज चेन्नई येथे व्हिज्युअल कम्युनिकेशन या शाखेत पदवीचं शिक्षण त्याने सुरू केलं. पण त्याची ओढ सिनेसृष्टीकडे होती. त्याच्या वडिलांनी त्याला अभिनयाची संधी दिली आणि तिथून त्याच्या कारकिर्दीची खरी सुरुवात झाली. विजयचे चाहते त्याला प्रेमाने थलापती म्हणजेच नेतृत्व करणारा या नावाने हाक मारतात. त्याचे संवाद, त्याची नृत्यकला, गाण्यातील ऊर्जा आणि स्क्रीन प्रेझेन्स यामुळे तो एक उत्तम अभिनेता बनला. मधल्या काळात त्याने अनेक प्रसिद्ध चित्रपट केले. 2019मध्ये बिगिल, 2021मध्ये मास्टर, 2023मध्ये वरिसू आणि लिओ हे चित्रपट प्रदर्शित झाले. त्यातील प्रत्येक चित्रपटाने आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रचंड कमाई केली. आज विजय हा भारतीय चित्रपटसृष्टीतला सर्वात मोठा बॉक्स ऑफिस किंग मानला जातो. विजयची तब्बल 600 कोटींची मालमत्ता असल्याची शक्यता आहे, कारण तमिळ सुपरस्टार रजनीकांतपेक्षाही जास्त कमाई करणारा सुपरस्टार विजय ठरलाय. आता त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं म्हटलं तर विजयने 1999मध्ये संगीता स्वर्णलिंगम हिच्याशी लग्न केलं. संगीता ही श्रीलंकेतील तमिळ आहे. लग्नानंतर त्यांना 2 मुलं झाली. मुलगा जोसेन संजय तर मुलगी दिव्या साशा. संजय कॅनडामध्ये शिक्षण घेतोय तर साशा मात्र खेळामध्ये जास्त रस दाखवते. आता मुद्दा असा उरतो विजय यांचा राजकीय प्रवास. विजय यांनी विजय मक्कल इयक्कम या संघटनेतून समाजकार्यात हातभार लावला. पूर, भूकंप, महामारी अशा प्रसंगी त्यांनी कोट्यावधी रुपयांची मदत केली. शाळा, रुग्णालय, गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती अशा अनेक उपक्रमात विजय नेहमी पुढे आला. विजयचा राजकारणाकडे कल पूर्वीपासूनच होता. त्यांचे वडील SK Chandrashekhar यांनी जे सामाजिक प्रश्नांवर चित्रपट केले त्यात भ्रष्टाचार विरोध, लोकशाही, समानता यासारख्या विषयांचा उल्लेख व्हायचा. त्यामुळे विजयच्या मनात या गोष्टींचा द्वेष निर्माण झाला. यासाठी काहीतरी करावं असं त्याला सतत वाटू लागलं. त्याच्या चाहत्यांमध्ये तो भविष्यात राजकारणात येईल अशी अपेक्षाही होती आणि अखेर 2 फेब्रुवारी 2024ला विजय यांनी आपला पक्ष स्थापन केला, तमिळगा वेत्री कझगम.
TVK पक्षाची घोषणा करताना विजय म्हणाला की आता केवळ चित्रपटात सामाजिक प्रश्न मांडण्याची वेळ संपली आहे, आता प्रत्यक्ष राजकारणात उतरून बदल घडवायचा आहे. सोबतच पक्षाचे उद्दिष्ट त्याने समाजासमोर मांडली. तो म्हणाला, TVK पक्षाचा मुख्य अजेंडा आहे की भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, शिक्षण आणि आरोग्य व्यवस्था सर्वांसाठी परवडणारी आणि सोयीस्कर करणे, तरुणांच्या रोजगार संधी मिळवून देणे, राज्याच्या स्वाभिमानाचे रक्षण करणे, सर्व धर्म आणि जातींमध्ये ऐक्य निर्माण करणे हे माझ्या पक्षाचे उद्दिष्ट आहेत. विजयने स्पष्ट केले की त्यांचा पक्ष कोणत्याही विद्यमान मोठ्या आघाडीचा भाग होणार नाही. 2026च्या तमिळनाडू विधानसभा निवडणुकीमध्ये पक्ष स्वतंत्रपणे उतरून जनता जो निर्णय घेईल तो स्वीकारेल. याचसोबत त्यांनी एक मोठा निर्णय घेतला, राजकारणात प्रवेश करताना अभिनय पूर्णपणे सोडणार, मी आता फक्त जनतेसाठी काम करणार असं त्यांनी जाहीर केलं. त्यांचा शेवटचा चित्रपट म्हणजे 2025 मध्ये प्रदर्शित झालेला GOAT greatest of all time. यानंतर त्यांनी फुल टाइम राजकारण पाहण्याचं ठरवलं. तुम्हाला काय वाटतं, आता घडलेल्या घटनात विजय थलापथी यांची चूक होती की सुरक्षा यंत्रणेत त्रुटी राहिली? अहवालाचा निर्णय तर सगळं स्पष्ट करणारच आहे, मात्र विजय यांनी यात काय भूमिका आहे हे स्पष्ट होणं फार महत्त्वाचं आहे. बघूयात पुढे काय घडतंय ते. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.